रमेश उद्धव चव्हाण, राहणार ढोकी, जिल्हा धाराशिव, शिवाजी लाला काळे, वाटवडा, तालुका जिल्हा धाराशिव. या दोघांना ताब्यात घेतले असता आम्हाला त्यांच्याकडून सुरुवातीला त्यांच्याकडे एक बॅग मिळून आले, त्यामध्ये सव्वा नऊ लाख रुपये तब्बल कॅश मिळून आलेले आहेत आम्हाला. आणि त्यांच्याकडं पुढील चौकशी केली असता या तिन्ही गुन्ह्यांचा आमचा प्राथमिक अंदाज होता की तिन्ही गुन्ह्यांच्या बाबतीत चौकशी करायची, तर त्या तिन्ही गुन्ह्यांच्या बाबतीत चौकशी करताना समजले की हे सामान त्यांनी चोरी करून भंग भंगार व्यावसायिकाला विकलेले आहे. त्याच्याकडून त्यानुसार आम्ही मुख्तार मोला पठाण नावाचा भंगार व्यावसायिक आहे जो मुरुडमधला आहे, त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक टन सात किलोग्रॅम एवढ्या वजनाचं सहा लाख सत्तावन्न हजार चारशे छप्पन रुपये किमतीचे आम्ही मुद्देमाल जप्त केला, जो या तीन कारखान्यांमधून चोरीला गेलेला होता. आणि ती जी कॅश होती यातली विकल्यानंतर जी त्यांच्याकडे आली होती ती कॅश होती. त्याचबरोबर हे सदरच्या आरोपींनी शेळ्या चोरी, म्हस चोरी, जनावरांच्या ज्या चोरीचे गुन्हे दाखल होते त्या आपल्या पट्ट्यामध्ये त्या चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले होते. त्याचबरोबर काही घरफोडे केलेले आहेत त्यांनी. असे एकूण अठरा गुन्हे त्यांनी केल्याचे कबूल केलेले आहेत आणि या अठरा गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेले आहे. एकूण या तिन्ही आरोपींकडून मिळून आपण पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हे फक्त दोन आरोपी नसून चोरी करणारे यांच्याबरोबर इतरही बारा साथीदार आहेत, त्यांची त्यांची नावं निष्पन्न केलेली आहेत. त्यांचा शोध स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि त्यांच्या टीम घेत आहेत. या उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये निलंगा, भादा, शेतीमाल आणि जनावरांचे जे चोरी झाले, निलंगा, भादा, जनावर चोरीचे जे गुन्हे आहेत ते कासार शिरसी, उदगीर ग्रामीणचे दोन आहेत, अहमदपूरचा एक आहे, भाद्याचा एक आहे, चाकूरचे दोन आहेत. कारखाना आणि गन मेटलचे चोरी ज्या पद्धतीनं आपल्याकडे तीन गुन्हे दाखल झालेले होते किल्लारी, देवणी आणि भादा या ठिकाणी, त्याच स्वरूपाचा तशाच प्रकारचा एक कारखाना नांदेड येथे आहे. त्या नांदेड इथल्या कारखान्यातली देखील चोरी यांनी केली होती आणि तो मुद्देमाल सुद्धा आपल्या टीमने, एल सी बीच्या टीमने तो जप्त केलेला आहे. त्याचबरोबर घरफोड घरफोडीचे इतर पाच गुन्हे आहेत जे कासार शिरसी, उदगीर शहर, देवणी, उदगीर ग्रामीण या ठिकाणचे आहेत. म्हणजे एकूण अठरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यातले शेतीमाल आणि जनावर चोरीचे नऊ गुन्हे आहेत, कारखान्याचे चार गुन्हे आहेत आणि घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. आणि त्यातील टोटल मुद्देमाल जप्त जो त्यांच्याकडून करलेला तो पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपयाचा आहे. त्यापैकी सव्वा नऊ लाख रुपये रोख रक्कम आहे आणि बाकीचा कारखान्याचा मुद्देमाल. जी का उघडकीस आलेल्या गुन्ह्यांची माहिती तुम्हाला दिली, प्रेस नोट आहे सगळ्यांना दिलेली आहे का आपण? दिली.
हे जे आरोपी आहेत यांचं पूर्वीचं रेकॉर्ड काढलं तर प्रत्येकावर साधारणतः धाराशिव जिल्ह्यातली माहिती आपल्याकडे आहे. एक आबा आप्पा शिंदे म्हणून आहे, त्यांचे जे साथीदार आहेत त्याच्यावर अठरा गुन्हे आहेत. शिवाजी लाला काळे जो आपल्याकडे अटक आहे त्याच्यावरचे पाच गुन्हे दिसून येत आहेत. रमेश चव्हाणचे रमेश चव्हाणचे आठ गुन्हे आहेत जे धाराशिवमधले. इतरही कोणत्या जिल्ह्यामध्ये त्यांचा गुन्हे दाखल आहेत का त्याचा शोध आपण घेत आहोत. आणि जे उर्वरित बारा ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत त्यांचा शोध एल सी बीची टीम घेत आहे.
तर चोरी करण्याची पद्धत कशी आहे?
ज्या आता यातल्या दोन ठिकाणी मी स्वतः भेट दिलेली, कारखान्याचा परिसर मोठा आहे, ते नॉन गेटेड आहेत. आपल्या तिथं सुरुवातीच्या पॉईंटला सिक्युरिटी असते, काही ठिकाणी गोडाऊन त्यांच्या बाजूला आहेत आणि त्या गोडाऊनच्या इथं झाडे आलेली असते किंवा उघड्यावरचा माल असतो, त्या त्याचं शटर त्या गोडाऊनचं उचकटून त्याच्या आत प्रवेश करून ती चोरी झालेली.
त्यात ही जी कॅश सापडलेली आहे ही काय आरोपींजवळून घेतली आहे, साप- सापडली आहे का?
हे आरोपींच्या ह्याच्यात भेटलेली, आरोपींनी गुन्ह्याच्या ह्याच्यात तिची कबुली दिलेली आहे.
का ते ज्यांनी ज्यांना विकले त्यांच्याकडून आपण?
नाही, ज्यांना विकले त्याच्याकडून आपण मुद्देमाल घेतलेला आहे आणि कॅश आरोपींबरोबर सोबत आपल्याला भेटलेले ते त्यांच्या त्यांच्या वाटणीत, काही गुन्ह्यांच्या वाटणीत ह्यांनी एवढेच गुन्हे केलेले असतात, बाकीचे जे बारा साथीदार आहेत हे कुठल्या तरी एका ठिकाणी अजून चालले होते पुढे चोरी करायला, असा एल सी बी पी आयचा अंदाज होता आणि त्या अनुषंगाने ट्रॅप रचलं. ते आपल्या जिल्ह्यामध्येच पुढचे करायला येत होते आणि पुढचे दोघं जण सापडलेले आहेत आपल्याला, जे वेगवेगळ्या ह्यांना ते मुवमेंट करत होते, त्यातले की दोन आपल्याला सापडले आणि फॉर्च्युनेटली कॅश त्यांच्यासोबत होते.
आता हे मूळ कारखान्यात चोरी करणारे गुन्हेगार आहे, घरफोडी करणारे आहेत का घरावर
हे सगळ्या प्रकारचे हे कार यांच्यावर दरोड्याचे देखील गुन्हे दाखल आहेत, यांच्यावर मोका सुद्धा काही जणांवर लागलेला आहे रेकॉर्डवरचे, त्यातून ते जामिनावर बाहेर आहेत.
कुठं एका ह्याच्यात
म्हणजे सराईत आहेत, शेळी चोरीसारखे दोन दोन शेळ्या सुद्धा चोरलेले गुन्हे यांनी केलेले आहेत.
करायचं
म्हणजे ऑन the way काय भेटल त्या पद्धतीनं त्यांनी ते करत गेले. मग ते चोरी असेल, घरफोडी असेल, आणि नशिबाने आपल्याला तो मुद्देमाल पण तात्काळ रिकवर झालेला आहे. आणखी आम्ही शोध घेतो की अशा स्वरूपाचे गुन्हे यांनी केलेले आहेत का, आपल्या मुरुडमधला रिसिव्हर जरी असला तर आणखी कोणते रिसिव्हर आहेत का जे आपल्या जिल्ह्यात आहेत किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये आहेत, आणि तसे थोडीफार माहिती आहे आमच्याकडं, आम्ही त्याच्यावर पण वर्कआउट करतोय आणि नक्कीच आणखी काही गुन्हे यांच्याकडून उघडकीस होतील अशी आम्हाला दाट शक्यता आहे.
हे जे बारा जण आहे आहे याच परिसरात.
हे त्यांचेच जुने गँग मेंबर आहेत. त्यांचे वर्किंग मोडच हा जिल्हा आहे, शेजारचा जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, पण मोस्टली हे आपल्या बॉर्डरवरचे किंवा धाराशिव जिल्ह्यातले आहेत.
चोरीचा माल ज्यांनी घेतला त्याच्यावर काही कारवाई झाली?
अटक केलं.
किती जण आहेत?
तो एक जण भंगारवाला जो आहे ज्याला विकले होते, हम्म?
मुक्तार मोड.
मुक्त, तर त्याला अटक केलेलं रिसिव्हर म्हणून.